हे बघा मित्रांनो, थाळी बनवायचं चाललंय. अमोल व्यवस्थित लाव काय.
हा घरी एकच तीन.
अशा प्रकारे थाळ्या लावल्या जातात. आज शनिवार आहे मित्रांनो, तरी पण बेत जोरात आहे.
व्यवस्थित व्यवस्थित.
वरचं नियोजन हो ह्यांच्याकडे असतं सगळं. हे आमचे मॅने मॅनेजर आहेत, मॅनेजर आहेत हे आमचे.
बोला ना बोला.
मॅनेजर कसं काय आजचं?
हा हा एक साईडला एक साईडला.
मॅनेजर आज कसं काय?
हो का, जेवण व्यवस्थित आहे. आता सकाळचा पाचचा आहे बेत, संध्याकाळचा पाचचा आहे.
हां हां
जेवायला लागते हॉटेल खरं तेच या मनीषी.
हा ना, दानकाच नुसता.
हा दणका दणका. हो का, हत्ती दाखवा आपला कसा आहे.
बघा इकडं हे हत्तीत शिजवलंय बघा, इकडं सूप आहे बघा, हे सूप, ह्या हत्तीत पन्नास लिटर सूप आहे.
पन्नास लिटर सूप आहे.
आणि इकडं सत्तर नाही अहो, हे मोठा चांगला दीडशे लिटर रस्सा बनवलाय का, बघितलं का?
हा इकडे सत्तर लिटर रस्सा आहे.
हॉटेल खरं तेच यावाच लागतंय. भाकरीचा पाक असा दणका चाललाय, गरम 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 भाकरी असतात. पण तरी पण मित्रांनो गडबड होती जास्त गिराईक वाढल्यानंतर. मालकीन बाई आज किती?
आज होय, आता सध्या तर कापल्यात पाच, मग बघू पुढं.
हा होय का,
आज शनिवार आहे ना.
होय का? मित्रांनो मटणाबरोबर आपण पानाची पण सिस्टीम चालू केलेली आहे. हो का, आपल्याकडे पानं पण मिळतात आता, विषयच नाही काय. कोणाला पान खाऊ वाटलं तर पान खायचं. मग बाकी काय म्हणते रेश्मा?
काय आता चाललंय की रोजच आपलं घरात आवरायचं आणि इथं यायचं.
होय ना. <laughs> हा
हा या जेवायला.
जेवतोय, ते डबा खातोय बघा का.
दत्तनानाने डबा आणलाय.
त्याला चपाती न मेथी खायची होती, आता खातोय ते. मग आज कसं काय मस्त मध्ये ना,
थांबा.
चांगली झाली की भाजी, नाण्याने बनवून दिली ती.
एकदम मस्त. नानीने पण खराट केली बघ.
खराटच असते भाजी मेथीची, मेथीची भाजी खराटच असते.
खराट केली तर चव दिली.
मग हा.
मग हा ए कमी पडून देऊ नका रे काय बरं का, कमी नाही पडलं पाहिजे काय.
खरं तेच. बोला. काय अजिबात नाही काय.
मोबाईल मध्ये लक्ष घालायचं नाही लय. मालक बघा किती लाड करतोय लेकीचा.
हा, पोरगी
मग दिदे
पोरगी लय लाडाची, पोरगा एक बी नाही माझ्या.
होय
काय नाही होता ना.
काय लेक लेकीला खांद्यावर घेतलंय आज.
आठ दिवसात ती आली आज माझ्याकडे, आठ दिवस झाले बघितलं.
होय का?
हा, घरी जाणार म्हणून म्हणली मी इच्छी ती पप्पा हॉटेलला, म्हणलं ये.
हा नाही नाही, बापाची माया फक्त लेकीलाच येते.
ते आल्यापासून सोडा नाही मला, जाय तिकडे.
हा पोरगा तर आलाच नसेल तुझ्याकडं.
पोराचं माझं मेळ बसत नाही, त्याच्या आईचं त्याचं जुळत.
अय कॅप्टन. हो मालक, आजची काय परिस्थिती?
नमस्कार. आज शनिवार, मारुतीचा वार,
थांबा एक मिनिट, मालक.
मारुतीचा वार ना स्थिर आहे का?
एकदम थिर. हम्म.
हा, बाय संध्याकाळी.
होय का? बर बर. परिस्थिती का
चालू आहे,
हे
परिस्थिती काय वरची?
परिस्थिती काय नाही, सगळं व्यवस्थित आहे, कंडिशन.
हा ना, बघा कोणाला काय कमी पडून देऊ नका, कोणाला काय कमी पडून देऊ नका बघा.
उद्या सकाळ ऐका की, उद्याच्या सकाळनं सात आणि संध्याकाळनं दहा येऊ शकता का तुम्ही?
आम्हाला बी कमी नाही काय.
<laughs>
अहो सकाळनं सकाळनं सात बाया, संध्याकाळनं दहा बाया येऊ शकता.
हा. भाकरीचं नियोजन चालू आहे मित्रांनो, थोडं थोडं गिऱ्हाईक चालू आहे.
हा हा,
हे आमचं सुरेश आचारी
तुमचा आवाज आहे नाही हो. हॅलो,
वस्ताज.
काय चाललंय?
हा
हा मग बघा बरं आहे का.
आज आहे पाचचा बेत आहे
आणि
पाचचा ना?
आणि संध्याकाळी पाच.
मला सांगा त्यात दोन त्याच्यात त्याच्यात ना दोन भांडी घासणार आहे बघा.
होय का? बघा शनिवार असून सुद्धा होय ना.
येच लागेल आज. हा.
<laughs> काय काकडी खातावे तुम्ही? बघा हे बारके मालक सुद्धा आपल्या हॉटेलला जेवाय आले तर काकडी खायला. तो काय का आहे का तो अय्या. <laughs> ला शेवटचा सीन आजच्या ब्लॉग मधला शेवटचा सीन म्हणजे अक्काचा आज वाढदिवस आहे.
भावांनो, आज बर्थडे कुणाचा आहे? एकदम खटाखट टकाटक मध्ये अक्काचा बर्थडे मित्रांनो. आणि अक्का बघा आपल्या हॉटेलला किती गँग घेऊन आली खास जेवण करण्यासाठी.
सगळ्या मैत्रिणी, सगळे मित्रमंडळी सगळे घेऊन आले. तिकडे सासू आहेत, सगळे आहेत, दाजी आहेत, सगळे भाऊ आहेत. आणि चला आता बर्थडे साजरा करतोय. सगळ्यांनी अक्काला हॅपी बर्थडे शुभेच्छा द्यायच्या अशा भरभरून, कारण आपल्या हॉटेलला मसाला कमीच पडून दिला नाही किती बी. मसाल्याची भाजी आकाच्या कारखान्यातला मसाला आणि म्हणून भाजीला एवढी चव आहे मित्रांनो. चला ओके. अगं का? ओके, सगळ्यांनी लाईक करून कमेंट टाका.
काय म्हणतो आमदार?
काय निवांत.
निवांत झालं का सगळं चिकाट?
झालं निवांत आता सगळं.
निवांत. आता हॉटेल बंद करायची वेळ झाली आता सगळं चिकाटलं तिकडं आहे का नाही?
निवांत. बोला की.
ओके सगळं ओके.
ओके ओके ओके.
आज ओके झालं का नाही? टकाटक आता हो- बंद करायची वेळ झाली हं. हा. झालं का चालू?
नाही, बंद झालं.
बावड्या गडी कुठे आहे तुझा?
मला गडी तर कुठे बसला तर दिसतं का दिसत?
होय. हा. आज भाऊसाहेब मग कसं काय, ओके झालं का सगळं? टकाटक सगळं ओके ना?
खटाखट टकाटक मध्ये सगळं व्यवस्थित चाललेलं आहे सगळं, काही सुद्धा अडचण नाही.
हा ना. हा.